खूप वर्षापासूनचे एक स्वप्न, ते म्हणजे सह्याद्रीत मनसोक्त फिरायचं, महाराजांचे गड किल्ले समजायचे, अनुभवायचे आणि समजवायचे. आणि फायनली तो दिवस समोर येऊन ठेपलेला होता. तर त्याच प्रवासाच्या तयारीचा हा छोटासा व्हिडिओ आपण इथं मांडलेला आहे.
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं ते युनेस्कोचे 11 गड किल्ले या सिरीज मध्ये.
महाराजांचे खतरनाक.
थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. अख्खा रस्ता चुकलोय, समोर पूर्ण जंगल आहे. ती 85 डिग्रीची चढाई आहे. हे बघ. हॅलो,
नमस्कार मित्रांनो, आता सध्या आपण समोर जे पाहत आहोत.
मी रस्ता चुकलोय, फाटून गेले राव डायरेक्ट. तो काय सांगू, कसले कसले विचार मनामध्ये येत आहे.
जर तुम्ही आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा, कारण ह्या चॅनलवरती तुम्हाला महाराजांचे गड किल्ल्याचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं परत एकदा नवीन फॅन्टॅस्टिक आणि थोड्याशा आगळ्या वेगळ्या व्हिडिओमध्ये, जे की मला तर वाटतं तुम्हाला हा सर्व पसारा बघून तर अंदाज लागलेलाच असणार आहे की काहीतरी वेगळं आता नवीन या व्हिडिओमध्ये होणार आहे म्हणून. आणि बरोबर आहे, 100% तसंच काहीतरी होणार आहे. आताच 15-20 दिवसांपूर्वीचीच गोष्ट आहे समजा, ॲज ऑफ नाव जो मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय ना तेव्हापासून तुम्हाला सर्वांना माहिती आहे की महाराजांचे जे लढाऊ गड किल्ले आहे त्यांना युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये नाही का दर्जा भेटला. त्यामधले 11 हे महाराष्ट्रातील गड किल्ले आहे आणि एक तामिळनाडूचा जिंजी किल्ला आहे, हे तुम्हाला माहिती आहे. तेव्हाच डोक्यामध्ये झालं की सह्याद्री तर फिरायची आहे आणि तो पण मोसम एवढा मस्त बाहेर चालू आहे पावसाळ्याचा, तर का मग ते आपण फिरायचं नाही. तर त्यासाठी आता ही सर्व एक आपली प्लॅनिंग चालू आहे. थोडक्यात जे महाराष्ट्रातील 11 गड किल्ले आहे महाराजांचे, ज्यांना नाही का युनेस्कोच्या यादीमध्ये सामील केलेलं आहे, तर त्या सर्व किल्ल्यांना आपल्याला नाही का व्हिजिट करायचं आहे. पण एवढं पण सोपं हे नाहीये. आता ते का बरं ते तुम्हाला सांगतो, सोपं का बरं नाहीये. टोटल किल्ले आहे 11, फिरण्याचा प्लॅनिंग आहे तो पण फक्त आणि फक्त 11 दिवसांमध्ये. आपण सुरुवात करणार आहे ते म्हणजे साल्हेर किल्ल्यावरनं, म्हणजे घर ते साल्हेर, आणि नंतर जो एंड आहे तो आपण राजगड किल्ल्यावरती करणार आहे. पुण्यापासून अप्रॉक्स 60 किलोमीटर अंतरावरती. आता थोडक्यात हा पण काय सोबत घेणार आहे ना त्या सर्व गोष्टी तुम्हाला सांगतो. याच्या चॅलेंजेस काय आहे या थोड्याशा वस्तू मी आपल्याला दाखवून देतो.
सर्वात अगोदर सह्याद्रीमध्ये मस्तपैकी एकदम भारी ठिकाणी जाऊन तिथं बसायचं आहे. ह्या चेअरवरती मस्तपैकी चायची चुस्की वगैरे घ्यायची. मग चाय कसं काय बनवायची, तर त्यासाठी आपल्याकडनं हे नाही का हा छोटा स्टोव असेल, हे नाही का त्याच्यावाले सिलेंडर असतील आणि छोटंसं पतेलं वगैरे आहे ते सुद्धा घेणार आहे. हे कपडे जे काही डेली यूज करण्यासाठी आहे. सगळ्यात मेन महत्त्वाचं चॅलेंज जे काही आहे स्वतःसाठी ते म्हणजे चालू आहे पावसाळा. पाऊस म्हणजे एवढा भयान चालू आहे की सांगता सोय नाही. तर त्याच्यापासून वाचायचं कसं, कारण एक आणि दोन दिवस असलं तर भिजलं तर चालेल हो, पण आपल्याला त्यामध्ये कित्येक सारे दिवस काढायचे, तर भिजून चालणार लगेच नाही. सिरीज मात्र आपल्याला कंप्लीट ही करायची. त्यासाठी नाही का रेनकोट घेतला, एक नाही जवळपास आपल्याकडे 2 रेनकोट आहे, जेणेकरून जे आपलं सामान आहे ते पण आपल्याला नाही का भिजलं नाही पाहिजे. इथं ग्लाउज वगैरे आहे, इथं नाही का छत्री आहे आणि ट्रायपॉड स्टँड आहे. हे ट्रायपॉड स्टँड आहे. इथं एक सेल्फी स्टिक कम ट्रायपॉड आहे. तो जो तुम्ही जो कॅमेरा लावलाय तो पण नाही का सेल्फी कम ट्रायपॉड स्टँड आहे. हा इथं माईक आहे, तुम्ही डिजिटेकचा माईक बघू शकता. आणि हे ना एक हेल्मेट माउंट आहे, जे की आता हेल्मेटला लावणार आहे. बाबा अरे लई कामं बाकी आहे माहिती का, खूप सारी शॉपिंग सुद्धा बाकी आहे. आपल्याला झेंडा घ्यायचा आहे, झेंडा सुद्धा नाही घेणं झालेलं आहे. आता मार्केटमध्ये जायचं आहे आणि झेंडा घ्यायचा आहे. हे बुक्स आहे जे की मी माझ्यासोबत घेणार आहे. ज्या किल्ल्यावरती आपण जाणार आहे त्याची माहिती या बुक्समधून आपण समोर समोर बघणार आहे, तर ती गोष्ट सुद्धा काय वेगळीच असणार आहे. त्यामुळे हे बुक सुद्धा आपल्याला घेऊन जाणार आहे. किती पण वजन असलं तरी पण ते आपल्यासाठी वजन तर बिलकुल नाही आहे. हे काही मोबाईल वगैरे असणार ॲक्सेसरीज म्हणून जो डेलीचा डेली डाटा आहे तो आपण नाही का या पेन ड्राईव्हमध्ये नाही का ट्रान्सफर करणार, त्यासाठी हे काही गोष्टी आहे. हे नंतर गॉगल्स असतील किंवा मग हे छोट्या मोठ्या गोष्टी आहेत डेली यूजचा. आता आलाय तो म्हणजे व्हिडिओतला मेन ट्विस्ट. तर तो अगोदर हे तुम्ही बघू शकता, हा आपल्याकडे आहे टेंट, जो की आपल्याला ह्याच्यामध्ये नाही का जेवढा पण मॅक्सिमम टाइम नाही का याच्यामध्ये आपल्याला स्पेंड करायचा आहे. चाललो आहे, सिरीज कंप्लीट करायची आहे, खूप सारा टाइमसुद्धा आपल्याला कव्हर करावा लागणार आहे. तर त्यासाठी सिक्युरिटी खूप जास्त महत्त्वाची. हेल्मेट सोबत घेणार आहे, पक्का घेणार आहे. आणि वाटलं होतं अगोदर की हे ब्लँकेट वगैरे नाही घ्यावं म्हणून, परंतु याची खूप जास्त गरज आहे, कारण थोडी पण सर्दी झाली तर सिरीज आपल्याला आडमधील सोडावं लागू शकते आणि ती आपल्याला लगेच सोडायची नाही आहे. तर त्यासाठी हे काही नाही का ब्लँकेट वगैरे घेतलेलं आहे. हे सर्व सामान आपल्याला नाही का ह्या बॅगीमध्ये ठेवायचं आहे. हा जो खाली फट्टा बघताय हा सुद्धा घेणार आहे, जेणेकरून टेंट वगैरे लावण्यासाठी म्हणा किंवा मग पूर्ण बॅगेला वगैरे गुंडाळून घेण्यासाठी ते त्याच्यासाठी. आणि आता आपण मार्केटमध्ये जाणार आहोत आणि मार्केटमध्ये जाऊन एक पन्नी व्यवस्थित चांगल्या क्वालिटीची घेऊन येतो आहोत. आता जाऊन घेऊन यायची, जेणेकरून नाही की पूर्ण पावसापासून वाचलं पाहिजे. हा, तर हा सर्व तामझाम आहे.
आपण आपल्या स्वतःवरतीच ना काही नियम लागू केले, कारण नियम तर पाहिजेच कोणत्या पण गोष्टीसाठी. तर त्यांमधले काही नियम म्हणजे असं की आपल्याला ना सर्वात अगोदर एकदम रॅश ड्रायव्हिंग करायची नाही आहे. गाडी आपली जास्तीत जास्त 70 70, 65, 70 अशी, मॅक्सिमम 80च्या स्पीडला. वाटतं कधी कधी हेल्मेट नाही घालावं, पण हेल्मेट आपण नाही का कंटिन्यू वापरणारच आहे. काही गोष्टी ॲडजस्ट करावं लागणार आहे. थोडीशी परेशानी पण झाली तर ते सुद्धा नाही का आपल्याला थोडेसे सहन तर करावं लागणारच आहे. आणि सह्याद्रीमध्ये म्हणताना की पावसाळ्यामध्ये सह्याद्री एकदम स्वर्गाहून सुंदर असते, तर ती आता आपल्याला अनुभवायची आहे. आणि माझ्यासोबत सुद्धा तुम्ही आहे, तर मी त्यामुळे म्हणतोय की आपल्याला अनुभवायची म्हणजे तुम्ही सुद्धा माझ्यासोबत आहे असंच मी ग्राह्य धरणार आहे. मी तर खूप जास्त उत्सुक आहे, तुम्ही उत्सुक आहे का नाही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा.
भेटूया मग सकाळचा 4 वाजता. आता नाही का पटपट आवरतो आणि नाही का काय थोडंसं सामान वगैरे आहे बाकी ते मार्केटमध्ये घेतो. आता हा जो व्हिडिओ आहे ना तो मेन जो बनवतो तुम्ही हा पूर्ण गच्चीवरती म्हणजे घराच्या गच्चीवरती बनवतोय. चला एक छोटासा एक क्लिप तुम्हाला दाखवूनच देऊ. हे बघा असलं काही वातावरण आहे बाबा आपल्या गावाकडचं. तुमच्या गावाकडचं कसं काय वातावरण तुम्ही नक्कीच सांगा. हे बघा असले काही पिकं वगैरे आहे आपल्याला, हे झाडं वगैरे इथं तुम्हाला बघू शकता. आणि पूर्ण पावसाचं वातावरण, हे बघा एवढा पाऊस आहे भयंकर चालू की पूर्ण नाही का चिथडा चिथडा झालेला आहे. सो चला भेटूया मग सकाळी 4 वाजता.